तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
बेळगावमध्ये महामार्गावर मार्ग रोखून पंचमसाली समाज बांधवांचे आंदोलन. पंचमसाली समाजाने हिरे बागेवाडी महामार्गावर रास्ता रोको करून सरकारच्या धोरणाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. 2A आरक्षणासाठी कुडल संगम गुरुपीठाचे श्री बसवजय मृत्युंजय महास्वामीजी यांच्या नेतृत्वाखाली सुवर्णसौधसमोर आंदोलन करण्यात आलं. सुवर्णसौधला घेराव घालण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी लाठीचार्ज केला. याचा तीव्र निषेध करत आज राज्यभर पंचमसाली समाजाने महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. आज बेळगावच्या हिरेबागेवाडी टोल नाक्याजवळ महामार्ग रोखून पंचमसाली समाजाचे लोक आंदोलन करत होते. सरकारच्या धोरणांचा निषेध करत धिक्काराच्या घोषणा देत सरकारविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. कुडल संगम गुरुपीठाचे श्री बसवजय मृत्युंजय महास्वामीजी यांनी याबद्दल सांगितलं की, पंचमसाली समाजाच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज करणं हे निषेधार्ह आहे. आज राज्यभर पंचमसाली समाज हल्ल्याच्या विरोधात लढत आहे. पंचमसाली समाजावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. त्यावर मुख्यमंत्री सिद्धरामय्यांनी सार्वजनिकपणे माफी मागितली पाहिजे. सोमवारी सुवर्णसौधसमोर धरणे सत्याग्रह सुरू होईल. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण देण्याबाबत स्पष्टपणे बोलावे. आरक्षण देतो असं सांगावं, नाहीतर देणार नाही असं स्पष्टपणे सांगावं. पण आता आम्ही आरक्षणाची मागणी करत नाही. आम्ही 2028मध्ये आम्ही आम्हाला हवे ते सरकार सत्तेवर आणू, असंही स्वामीजींनी सांगितलं. यावेळी पंचमसाली समाजाचे शेकडो सदस्य सहभागी झाले होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.